नमस्कार, अंकुश पडवळे, मुक्काम पोस्ट खुपसंगी, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. झायडेक्स कंपनीचा आपण हा कलर कॅप्सिकमचा प्लॉट आहे. या प्लॉटसाठी आपण या बेडमध्ये शेणखत भरण्यापूर्वी 40 ते 45 दिवस आपण शेणखत इथं या बाजूला डिपो मारून घेतला. डिपो मारल्यानंतर तो शेणखत जे 6 डम्पिंग शेणखत आणलं होतं ह्या 27 गुंठ्यासाठी, तर ते 6 डम्पिंग जे शेणखत आणलेलं होतं मग ते आम्ही JCB बोलवून ते सगळं 6च्या 6 डम्पिंगचं जे खत होतं ट्रेलरचं ते सगळं मिक्स करून घेतलं आणि त्यानंतर साधारण 1.5 ते 2 फुटाचा थर तो पसरून JCBने घेतला. तो घेतल्यानंतर झायडेक्स कंपनीचं गोधन जे शेणखत कुजवण्यासाठी असतं आणि ते चांगलं त्यात बॅक्टेरिया आणि मित्रबुरशी वाढवण्याच्या दृष्टीनं ते गोधन वापरलं जातं. तर ते गोधन आपण त्या जो आपण साधारण 6 डम्पिंग ट्रेलरचा जो थर दिला 1.5 ते 2 फुटाचा, त्या थरावर आपण पारीने होल मारून घेतले आणि त्या होलामध्ये 200 लिटरला 2 किलो याप्रमाणे ते गोधन त्या 200 लिटरमध्ये ते विरघळून घेतले आणि ते विरघळल्यानंतर ते 200 लिटरचं बॅरल त्या प्रत्येक डम्पिंग टेलरची जे आपण पसरलेलं शेणखत होतं त्यावर होल मारून त्याच्यावर ते ओतलं 1-1 लिटर एका एका होलमध्ये आणि त्यानंतर जे शिल्लक राहिलं 25-30% ते गोधनचं द्रावण, ते द्रावण आपण पूर्ण वरच्या थराला शिंपडून घेतलं आणि पूर्ण ओलं कसं राहील. पण तत्पूर्वी ते गोधन घालण्यापूर्वी त्या शेणखतावर चांगल्या पद्धतीने पाणी मारून घेतलं होतं आम्ही, की जेणेकरून जे आपण गोधनचं द्रावण त्याच्यावर ओतणार आहे ते पूर्ण त्या शेणखताच्या प्रत्येक थरापर्यंत आणि प्रत्येक त्या शेणखताच्या भागापर्यंत पोहोचलं पाहिजे. यासाठी सुरुवातीला पाणी मारून घेतलेलं होतं आणि त्यानंतर हे गोधनची प्रक्रिया आपण केली आणि त्यानंतर ते गोधन ओतल्यानंतर होलमध्ये आणि वर शिंपडल्यानंतर त्याच्यावर आपण एक ऊसाच्या पाल्याचा एक थर दिला. ऊसाच्या पाल्याचा थर दिल्यानंतर त्याच्यावर एक परत वाऱ्यानं ते पाला उडू नये म्हणून त्याच्यावर हिरवं शेडनेट टाकलं आणि ही प्रक्रिया सर्वसाधारण 30 ते 40 दिवस असायची. 40 दिवसात ते शेणखत चांगल्या पद्धतीने कुजू शकतं. तर मला असा अनुभव आला की त्यामध्ये अर्धवट कुजलेले होते ते सुद्धा बऱ्यापैकी कुजलेलं निदर्शनास आलं आणि मला वाटतं 45 ते 50 दिवसामध्ये ते अत्यंत चांगल्या पद्धतीने शेणखत बनू शकतं असं मला वाटतंय. आपण हा कलर कॅप्सिकम म्हणजे रंगीत ढोबळीचा हा प्लॉट आहे 27 गुंठ्याचा. साधारण 2 ते 3 दिवसात लागवड होईल. लागवड झाल्यानंतर ह्या बेडमध्ये ते सगळं जे आपण कुजवलेलं शेणखत आहे, गोधन आणि शेणखत कुजवलेलं पूर्ण ह्या बेडमध्ये घालून ते रोटरून तो बेड पूर्ण पॅक करून लॅटरल हाताळलेला आहे. त्याच्यावर प्लास्टिक मल्चिंग हांतरायचं काम चालू आहे आणि त्यानंतर 2 ते 3 दिवसामध्ये इथं कलर कॅप्सिकमची लागवड होते. तुम्हाला स्टेप बाय स्टेप यामध्ये झालेली ग्रोथ, या पिकामध्ये त्या गोधनचा वापर करून जे शेणखत आपण चांगलं बनवलं, जे झायडेक्स कंपनीचे प्रतिनिधी सांगतात की जीवाणू त्यामध्ये चांगल्या पद्धतीने वाढत आहेत, मित्रबुरशी चांगल्या पद्धतीने तिथं वाढत आहेत, तर तो फायदा कसा होतोय तो आपण नक्की पुढच्या काळात या प्लॉटमध्ये आपल्याला बघता येईल. त्यानुसार आपण आपले अनुभव शेअर करू. पण निश्चितपणे आपल्याला जर ते अनुभव चांगले आले, पण निश्चित मी सांगतो की शेणखत अतिशय कुजवणं अत्यंत गरजेचं आहे. आपण अर्धवट शेणखत कुजल्यामुळं अनेक प्रॉब्लेम या भाजीपाल्यामध्ये येत आहेत, आपण असं बघतोय. तर ते खत कुजवणं अत्यंत गरजेचं आहे. त्या दृष्टीनं मला पहिल्या स्टेपमध्ये तर हे गोधन खत कुजवण्याच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचं वाटलं. धन्यवाद.